disha salian प्रकरण. हे प्रकरण नेहमी इतर घटनांच्या भोवती जास्त चर्चेत आले. पहिलं म्हणजे सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूच्या प्रकरणात आणि नंतर काही राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरीत. आता दिशा सालियन मृत्यू प्रकरण राज्यात पुन्हा एकदा चर्चेत आलंय. या प्रकरणी दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यात काही गंभीर दावे केले. या प्रकरणातील वकील निलेश ओझा यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांचं नाव घेत गंभीर आरोप केले. त्यामुळे आता आदित्य ठाकरे हे अडचणीत येऊ शकतात अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे मग हे नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. दिशा सालियनच्या वडिलांच्या वकिलाच्या म्हणण्यानुसार ही जनहित याचिका डिसेंबर दोन हजार तेवीसची आणि यामध्ये आम्ही बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लेखी तक्रार दिली आहे. आदित्य ठाकरे यांच्या विरोधात दिशा सालियन यांच्या वडिलांची मागणी आहे की सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट पक्षकार संघटनेच्या अध्यक्षा राशीद खान पठाण यांनी बारा जानेवारी दोन हजार चोवीसला रितसर लेखी तक्रार दिली. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आदित्य ठाकरे आणि इतर यांनी दिशा सालियन हिचा सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केली आणि तो गुन्हा लपवण्यासाठी पोलिसांच्या मदतीने खोटा रिपोर्ट तयार केला की ती आत्महत्या होती. त्या प्रकरणात या सगळ्या आरोपींविरोधात सामूहिक बलात्कार आणि हत्येचा I P C three seventy six D, three zero two, one twenty B, thirty four या कलमांअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करत एफ आय आर नोंदवण्यात यावी. सोबतच नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोकडे चौकशीचे रेकॉर्ड आहेत. तेव्हा एनसीबीचे जे अधिकारी होते समीर वानखेडे त्यांनी या केसच्या चौकशीत आदित्य ठाकरे, डिनो मोरिया, सूरज पांचोली यांचे बॉडीगार्ड हे दिशा सालियनच्या फ्लॅटवर दोन ते तीन तास होते याचे सगळे गोळा केलेले पुरावे फाईलमध्ये त्यांच्याकडे आहेत. त्यांना पण आदेश द्यावा की ते कोर्टापुढे सादर करावेत ही सुद्धा त्यांनी मागणी केली आहे असं वकील म्हणाले. त्यामुळे आता गंभीर आरोप करत हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. महत्त्वाचं म्हणजे राज्यातल्या एका मोठ्या घराण्यातील व्यक्तीवर एवढे गंभीर आरोप करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. पण त्याचवेळी आदित्य ठाकरे यांनी सुद्धा आता याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. तुम्ही पण या गोष्टीच्या साक्षी आहात. गेल्या पाच वर्षांपासून बदनामीचा प्रयत्न होतोय. कोर्टात प्रकरण आहे, कोर्टात बोलू. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की तुम्हाला वारंवार सांगितलं की माझं ट्विट पाहिलं असेल. आम्ही या सरकारला या अधिवेशनात एक्सपोज केलंय. आम्हीच नाही तर संघाने एक्सपोज केलंय. काल तर संघाचे लोकही म्हणालेत की औरंगजेब हा विषय चुकीचा आहे. मग भाजपचे मंत्री त्यावर कारवाई करणार का? आम्ही हाच प्रश्न विचारतोय. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय अशी प्रतिक्रिया देत आपण सरकारला एक्सपोज केलं म्हणून आता आपल्याला टार्गेट केलं जात असल्याचं आदित्य ठाकरे यांचं म्हणणं आहे. महत्त्वाचं म्हणजे एकेकाळी मातोश्रीच्या अगदी जवळचे असणारे नेते, मग ते राणे कुटुंबीय असू दे की रामदास कदम, ते संजय शिरसाट यांनीही आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. तर पहिला प्रश्न म्हणजे दिशा सालियन कोण होती? तर दिशा सालियन ही अठ्ठावीस वर्षांची एक सेलिब्रिटी मॅनेजर होती, जिच्या क्लायंट्समध्ये दिवंगत बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंग राजपूत आणि अभिनेता वरुण शर्मा यांचा समावेश होता. सुशांत सिंग राजपूत याच्या आत्महत्येपूर्वी सुमारे एक आठवड्यापूर्वी म्हणजे आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा सालियनने आत्महत्या केल्याचं सांगितलं जातं.
दिशाच्या मृत्यूनंतर स्थानिक पोलिसांनी या प्रकरणात अपघाती मृत्यू अहवाल नोंदवला होता, कारण पोस्टमॉर्टममध्ये कोणताही संशयास्पद प्रकार आढळला नव्हता. सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूनंतर काही आठवड्यांनी सोशल मीडियावर अनेकांनी सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियन यांच्या मृत्यूचा एकमेकांशी संबंध जोडत त्या प्रकारचा मजकूर पोस्ट करत त्याच्या मृत्यूभोवती अनेक थिअरीज मांडायला सुरुवात केली. तेव्हा थिअरीजमधून दावा केला गेला की सुशांत सिंग राजपूतची हत्या झाली होती आणि त्याचा मृत्यू दिशा सालियनशी जोडला गेला होता, जिची सुद्धा हत्या झाल्याचा आरोप होता. असाही निष्कर्ष वर्तवला गेला की काही राजकारणी दिशा सालियनच्या हत्येशी जोडले गेलेत. आता या दिशा सालियन प्रकरणात पोलीस तपासात काय आढळलं, तर मुंबई पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनुसार या प्रकरणाचा तपास अधिकाऱ्यांनी अनेक महिन्यांच्या तपासानंतर दोन हजार एकवीस मध्ये सहाय्यक पोलीस आयुक्तांना अंतिम रिपोर्ट सादर केला होता. या रिपोर्टनुसार दिशा सालियनच्या मृत्यूत कोणताही गैरप्रकार झाला नव्हता. या अहवालात पोस्टमॉर्टम अहवाल, चौकशी पंचनामा, घराची झडती पंचनामा आणि तिच्या कुटुंबियांचे जबाब यांचा समावेश होता. गुन्हे प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे चौऱ्याहत्तर नुसार एखाद्या व्यक्तीचा मृत्यू गुन्ह्यामुळे किंवा संशयास्पद परिस्थितीत झाल्यास चौकशी पंचनामा केला जातो. हा पंचनामा साक्षीदारांच्या उपस्थित करणं आवश्यक असतं आणि मृत्यूच्या स्पष्ट कारणांसह दुखापतींचे तपशील आणि त्यांच्या संभाव्य कारणांचा अहवाल सादर केला जातो. या संपूर्ण तपासात दिशा सालियनच्या बॉयफ्रेंडचा जबाब सुद्धा महत्त्वाचा ठरला होता. दिशा सालियनचा कॉलेजचा मित्रांचा व्हॉट्सअप ग्रुप होता, त्यावर रात्रीचा घटनाक्रम शेअर करण्यात आला होता. आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा सालियनच्या घरी तिचे काही मित्र आणि प्रियकर पार्टीसाठी जमले होते. त्या रात्री दिशाने मद्यसेवन केलं होतं. करिअरबाबत ती काहीशी निराश होती आणि वारंवार माझी कोणी काळजी करत नाही असं बोलत होती. काही वेळानंतर ती अचानक आपल्या खोलीत गेली आणि दरवाजा बंद करून घेतला. मित्रांनी बराच वेळ दरवाजा ठोठावला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे शेवटी मित्र आणि तिच्या बॉयफ्रेंडने दरवाजा तोडला. आत गेल्यानंतर त्यांना दिशा बाल्कनीतून खाली पडल्याचं दिसलं. त्यांनी तातडीने खाली धाव घेतली आणि दिशाला रुग्णालयात नेलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पोलिसांच्या चौकशीत या घटनाक्रमात तथ्य असल्याचं स्पष्ट झालंय. पुढे मग दोन हजार एकवीस मध्ये पोलिसांनी या प्रकरणाचा तपास पूर्ण करून कोणतीही संशयास्पद बाब आढळून आली नसल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र सरकारने तीन सदस्यीय एस I T गठीत करून या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्याचा निर्णय घेतला. अद्याप एस I टीचा अहवाल राज्य सरकारला सादर करण्यात आलेला नाही. दरम्यान मुंबई पोलिसांच्या चौकशीत दिशा सालियन राहत असलेल्या इमारतीचं सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं. त्यात काहीही संशयास्पद दिसून आलं नाही. दिशाचा मृत्यू झालेल्या दिवशी ती फक्त एकदाच इमारतीबाहेर गेल्याचं सीसीटीव्हीमध्ये आढळलं, तेही पार्सल घेण्यासाठी. तसंच दिशा गर्भवती असल्याचा दावा पोलीस तपासणीत साफ फेटाळण्यात आला होता.
आता हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आल्यानंतर दोन्ही विधिमंडळात यावरून मोठा गदारोळ झाला. त्यामुळे आता गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी एसआयटीला लवकरात लवकर रिपोर्ट सादर करायला सांगितलंय आणि गरज पडल्यास दिशा सालियनच्या वडिलांच्या केसमध्ये सरकार पार्टी देखील होईल असं म्हटलंय. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात एक वेगळं सत्य बाहेर येणार की केवळ राजकारण खेळलं जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.